अळूवड्या बनवायच्या म्हणजे पान निवडण्यापासून तळेपर्यंत बऱ्याच लहान लहान गोष्टींची काळजी घ्यावी लागते. अनेकदा वड्या फसतात तर घरातील मंडळी आवडीने खातही नाही. तासनतास वेळ घालवून केलेले पदार्थ घरातल्यांनी खाल्ला नाही तर मूड ऑफ होतो ते वेगळंच. म्हणूनच आज मी तुमच्यासोबत अगदी कोणालाही सहज अळूवडी करता येईल अशी सोपी रेसिपी शेअर करणार आहे. याआधी या चॅनेलवर मी तुमच्यासोबत अळूवडी नवीन पद्धतीने कशी बनवता येईल ती रेसिपी शेअर केली आहे. आजची रेसिपी ही अळूवडी बनवण्याची अगदी सोपी आणि नवीन पद्धत 2 आहे.
नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करते, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
अळूवडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी अळूची पानं मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आहेत, त्याची देठ काढून घेतली आहे. याआधी मी तुमच्यासोबत अळूवडी नवीन पद्धत 1 मध्ये अगदी पानांचे देठ काढण्यापासून ते अळूवडी ही रेसिपी शेअर केली आहे या चॅनलवर. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे तुम्ही बघू शकता. ती पद्धतसुद्धा खूप सोपी आहे. बऱ्याचदा अळूची पानं खूप मोठी असतात आणि कधीकधी ती थोडीशी फाटतात, मग अळूची पानं पीठ भरताना थोडासा त्रास होतो. म्हणूनच आजची पद्धत आपण बघणार आहोत. इथं मी अळूची पानं कापून घेतलेली आहेत. 2 पानं असे एकत्र करून आपण सुरीने अशा पद्धतीने कापून घेऊ शकतो. अतिशय पटकन होतात या पद्धतीने जर आपण अळूवडी केली तर. आता आपण अळूवडीसाठी पीठ भिजवूया. आपण आधी आता इथे बेसन पीठ घेतलेलं आहे मी, मग त्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. आपण चवीनुसार आपल्याला किती लाल तिखट हवं आहे त्यानुसार आपण घ्यायचं आहे. अगदी लहान मुलांसाठी बनवणार आहोत तर थोडंसं कमी लाल तिखट घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही हिरवी मिरची लसूण वाटून घालू शकता. मी लाल मिरचीची अळूवडी बनवणार आहे. त्यानंतर मी हळद आणि हिंग टाकलेलं आहे आणि थोडीशी जिरा पावडर माझ्याकडे केलेली होती, त्याची छान चव लागते म्हणून मी थोडीशी जिरा पावडर यामध्ये टाकणार आहे. आता यातील सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सफेद तीळ, ज्यामुळे आपली अळूवडी चवीलाही छान लागते आणि दिसायलाही छान दिसते. चवीपुरतं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. आता या पिठामध्ये जी अळूची पानं आपण कापली होती ती मिक्स करायची आहे. यामध्ये मी पाण्याचा जास्त वापर करणार नाही, कारण अळूच्या पानांना आपण थोडंसं ओलसर असतात, आधी त्याला किती पिठानुसार ते सगळं मिक्स होतं त्याचा अंदाज बघणार आणि मग थोडंसं पाणी जर लागलं तर मग मी तसं घेणार आहे, कारण खूप जर पीठ पातळ झालं तर मग आपली अळूवडी व्यवस्थित होत नाही. इथे थोडंसं पाण्याची मला गरज भासली म्हणून मी थोडंसं पाणी घेऊन पीठ भिजवलेलं आहे.
अगदीच सुरुवातीलाच आपण जर पाणी घेतलं असतं तर पीठ खूप पातळ झालं असतं. आता अशा पद्धतीने मी पीठ भिजवलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मी आता इथे एक जे केक पात्र असतं त्यामध्ये अळूवडीला शिजायला ठेवणार आहे. इथे मी आधी त्या केक पात्राला आधी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपली अळूवडी खाली चिकटणार नाही. आणि मग नंतर जे मिश्रण आपण भिजवलेलं होतं ते मी त्यामध्ये टाकणार आहे. एकीकडे गॅसवर मी एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून खाली स्टँड ठेवलेलं आहे आणि त्यावर हे केकचं पात्र आहे ज्यामध्ये आपण अळूवडी शिजण्यासाठी ठेवणार आहोत ते ठेवणार आहे. आणि मग वरती झाकण ठेवलं की 15-20 मिनिट आपल्याला हे सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. या अशा पद्धतीने जर आपण अळूवडी केली तर आपली फाटलेली पानंही वाया जात नाही आणि ती कापलेली असल्यामुळे ती भरण्याचाही आपला त्रास वाचतो. कधीकधी पीठ खूप पातळ होतं आणि मग त्यातून सगळं पीठ गळतं, म्हणून रोल न करता अशा पद्धतीने अगदी सोपी आणि कमी वेळात होणारी अळूवडी आपण बनवू शकतो. आता वरती डेकोरेशनसाठी मी थोडंसं सफेद तीळ टाकलेले आहेत. हे अगदी ऑप्शनल आहे कारण आपण आधीच त्यामध्ये सफेद तीळ टाकलेले आहे, पण मी थोडंसं डेकोरेशनसाठी वरती सफेद तीळ टाकलेले आहे. आता हे जवळजवळ 15 ते 20 मिनिट मी असंच शिजायला ठेवून देणार आहे. एक 15-20 मिनिटांनंतर आपली अळूवडी ही अशी होते. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर मी त्याला सुरीने थोडीशी फक्त कडा मी त्याच्या लूज केलेल्या आहेत आणि मग नंतर त्यावर एक ताटाचं झाकण ठेवून ते उपड्या पाडून त्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहे. तुम्ही तुम्हाला हवा तो शेपमध्ये त्याच्या वड्या करू शकता किंवा हे जे मिश्रण आहे ते तुम्ही एखाद्या गोल ताटावर सुद्धा ठेवून तसं वाफवून घेऊ शकता. मला या शेपमध्ये मी करायच्या होत्या म्हणून अशा पद्धतीने मी या पात्रामध्ये त्या वड्या वाफवून घेतलेल्या आहेत. आपल्या घरी एखादा कार्यक्रम असेल किंवा काही किटी पार्टी वगैरे असं काही असेल तर अशा वेळी आपण हा स्नॅक्स पदार्थ ठेवू शकतो. अतिशय छान होतो आणि अगदी पटकन होणारा आहे. रोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी अळूवडी, चटण्या, भजी असे पदार्थ असतील तर जेवणाची मजाच वेगळी. सण उत्सवाच्या काळात ताटात वाढण्यासाठी किंवा नैवेद्यासाठी अळूवडी बनवली जाते. अशामध्ये कधी चण्याचं पीठ जास्त पातळ होतं तर कधी अळूवड्या फार तेल पितात. पण आपण अशा दोन पद्धतीने मी तुम्हाला दाखवल्या आहेत, त्या पद्धतीने जर तुम्ही अळूवड्या बनवल्या तर तुमचा वेळही वाचेल आणि अळूवड्याही अतिशय कुरकुरीत आणि छान होतील. इथे बघू शकता तुम्ही अळूवडी आपली अगदी मी हा इथे वेगळ्या शेपमध्ये मी ती कापलेली आहे. किती त्याला लेयर्स आलेले आहेत आणि तळल्यानंतर किती कुरकुरीत होते हे तुम्ही पुढे बघाल व्हिडिओमध्ये. एकीकडे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आपलं तेलही तापलेलं आहे. आधी मी तेल व्यवस्थित छान कडकडीत तापवून घेतलेलं आहे आणि मग नंतर अळूवड्या तळण्यासाठी टाकलेल्या आहेत. सुरुवातीला अगदी मीडियम फ्लेमवर मी अळूवड्या व्यवस्थित तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे तेल जास्त पीत नाही अळूवड्या. अशा पद्धतीने आपल्या अळूवड्या तळून झालेल्या आहेत. त्यानंतर अशाच रीतीने मी बाकीच्यासुद्धा अळूवड्या सगळ्या तळून घेतलेल्या आहे.
यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की अळूची पाने दोन प्रकारची असतात, एक लाल देठाची आणि दुसरी पानं पांढऱ्या देठाची. पांढऱ्या देठाची पाने खाण्यायोग्य नसतात, लाल देठाची पाने खाण्यायोग्य असतात. पांढऱ्या देठाची पाने खाल्ल्याने घशामध्ये आग होते, त्यामुळे पाने बघून घेताना लाल देठाची घ्यावी. अळूच्या पानांमध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन आणि मॅग्नेशियम, लोह, तांबे, जस्त, फॉस्फरस, पोटॅशियम आणि मॅंगनीज देखील भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे अळूची पानांची अशा प्रकारे सोपी रेसिपी तयार करून आपण आपल्या आहारात त्याचा समावेश केला पाहिजे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि हो, अजून माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शेजारीच बेल आयकॉनचं बटन असेल तर तेही प्रेस करा. आजची अळूवड्यांची रेसिपी ही अगदी नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या गृहिणीसुद्धा नक्कीच करू शकतील. त्यामुळे आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमच्या अळूवड्या कशा झाल्या आहेत ते मला नक्की वाचायला आवडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.